नमस्कार, माझं नाव मीरा भाऊसाहेब मोरे आणि आम्ही माधवबागला माझ्या सासूसाठी आले. माझ्या सासूचं नाव धोंडाबाई सर्जेराव मोरे. तर त्यांना खूप हार्टचा त्रास होत होता. त्यांचं 12 वर्षापूर्वी बायपास सर्जरी झालेली, पण त्याच्यानंतर 12 वर्षानंतर त्यांना खूप दम लागणे, हाताला त्रास सुरू झाला. तर आम्ही माधवबागला आलो. ते माझ्या छोटा मुलगा आहे, तरी तो 25 वर्षाचा आहे, त्याला पण हार्टचा एकदम अचानक त्रास सुरू झाला. त्याला पेसमेकर मशीन बसवायला सांगितलेलं, पण आम्ही तो म्हणजे पेसमेकर मशीन बसवायचा निर्णय नाही घेतला. तर मी असं यूट्यूबवर बघितलेलं की माधवबागमध्ये आयुर्वेदिक ट्रीटमेंट होते. तर मग तिथं आम्ही इथं यायचा असा विचार केला आम्ही की बघूया की मुलाला काही फरक पडतो का, म्हणून आम्ही आलो. तर इथं आल्यानंतर माझ्या मुलाला खूप फरक पडला. त्याचं म्हणजे आता खूप व्यवस्थित झाला तो आता इथं आल्यानंतर. त्याला आता 5-6 महिने झाले असतील, पण नंतर माझ्या सासूबाईंना पण खूप त्रास झाला. त्यामुळं आम्ही बोललो, आम्ही विचार केला की इथं आता येऊन सासूबाईंची हीच ट्रीटमेंट करूया. मग आम्ही आल्यानंतर त्यांना पहिल्यांदा चालायला त्रास होत होता, तर त्यांनी ते मशीनवर चालवले, तेव्हा ते 5 ते 7 मिनटं चालल्या, पण त्यांना दम लागायला लागला. नंतर इथं खूप त्यांना मसाज, एक्सरसाइज हळूहळू घेतली, चालण्याचा व्यायाम हे हळूहळू घेतला आणि त्यांच्यामध्ये फरक पडला. पंचकर्म केल्यामुळे पण त्यांच्यामध्ये फरक पडत गेला आणि आज आमचा डिस्चार्ज आहे, तर त्या एकदम बऱ्यापैकी नीट झालेल्या आहेत, व्यवस्थित झालं. त्यांचं वजन पहिलं आलो तेव्हा 62 किलो होतं, आता त्यांचं वजन 60 किलो आहे आणि आता त्या पहिल्यापेक्षाही खूप फ्रेश दिसतात आणि थकवा वगैरे त्यांचा खूपच कमी झालेला आहे. आणि इथलं वातावरण पण खूप छान आहे, एकदम नॅचरल आहे, असं गावच्यासारखं आहे. आणि इथले सुविधा पण खूप छान आहे. इथला स्टाफ पण खूप एकदम तत्परतेने आपली काळजी घेतात, म्हणजे पर्सनली पण विचारतात. आणि इथलं जेवण पण खूप पौष्टिक आहे, एकदम खूप छान आहे आणि स्टाफ पण खूप छान आहे, एकदम सुविधा व्यवस्थित आहेत आणि जेव्हा पण झाले.